आमदार भरतच गोगावले यांची संजय राऊत यांच्यावर खरमरीत टीका संजय राऊत यांचं डोकं फिरलंय त्यांना ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागेल शिंदेंनी केलं शिंदेचं एन्काउंटर या राऊत यांच्या विधानावर आमदार गोगावले यांची खरमरीत प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंचं एन्काउंटर करायला संजय राऊतला सात जन्म घ्यावे लागतील मायुतीला पुन्हा संधी जनता देणार म्हणून संजय राऊत यांच्या पोटात दुखत अक्षय शिंदेने केलं पाप कृत्य जर बाहेरच्या देशात असतं तर त्याला तिथल्या तिथं गोळ्या घालून ठार केलं असतं संजय राऊतला अजून कळलं नाही की मुख्यमंत्री शिंदेंवरतीच तो बोलतो आम्हाला माहिती आहे पण मुख्यमंत्री शिंदेचा एन्काउंटर करायला संजय राऊतला सात जन्म घ्यावे लागतील आणि जनतेने स्वीकारलेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या गरिबांचे मशी आहेत त्याच्यामुळे पुन्हा एकदा संधी गरिबांचा मसिहा ह्याला जनता देणार आहे ह्या महायुतीमध्ये आणि म्हणून त्याच्या संजय राऊताच्या जे काय पोटात दुखतं आहे ते त्याला खतखत आहे त्याच्यामुळे त्याला ते बोलावं लागतं आहे जी वस्तुस् होती अक्षय शिंदेने केलेलं पाप केलेलं कृत्य हे खरं म्हणजे बाहेरच्या देशात असता तर तिथल्या तिथेच गोळ्या घालून त्याला ठार मारला असता परंतु आपली न्यायव्यवस्था थोडी वेगळी असल्यामुळे त्याला वेळ लागतो परंतु त्याने जेव्हा जे पोलिसांवरती हत्यार उभारायचा प्रयत्न केला तेव्हा कोणी जरी असलं तरी ते सोडणार नाही एक तर तुझं कृत्य काय आणि तू करतोस काय त्याच्यामुळे संजय राऊतचं डोकं फिरलं आहे त्याला ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल असं मला वाटतं आहे